नमस्कार. आत्ता जो जो व्हिडिओ मी बनवत आहे तो महाराष्ट्रातील आपल्या विचारधारेशी जे कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि कार्यान्वयन शिक्षक आहेत, हे कला क्रीडा कार्यान्वयन शिक्षक संघटनेशी एकरूप असणाऱ्या अंशकालीन निदेशकांच्या माहितीस्तव बनवत आहे. 2 तारखेला मुंबईमध्ये झालेल्या बैठकीचं 12 तारखेला आलेल्या पत्राची सविस्तर विश्लेषणपर माहिती म्हणून किंवा बऱ्याच जणांना पडलेल्या प्रश्नाबद्दल मला बरेच जणांचे फोन आले, म्हणून मी हा व्हिडिओ सर्वांच्या माहितीसाठी जे की आपल्या विचारधारेशी बांधील आहेत यांच्यासाठी बनवत आहे. निघालेल्या 2 तारखेच्या बैठकीच्या पत्रामध्ये झिरवळ साहेबांच्या कार्यालयात झालेल्या, ऑफिसमध्ये झालेल्या बैठकीच्या इतिवृत्तापर पत्र बनवण्यात आलेलं आहे. त्याच्यानुसार शासनाने MPSPकडं परिपत्रक काढण्याची मागणी केलेली होती. त्या परिपत्रकानुसार MPSPने महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, नगरपालिका व महानगरपालिका व कटक मंडळ ह्यांना काही विनंतीपर सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेनुसार 1905 निदेशक जे की याचिकाकर्ते आहेत त्यांच्या याचिकेचा निकाल म्हणून शासनाने त्यांना बिनशर्त शाळेवरती घेण्यास सांगितलेले आहे. त्या संदर्भात काही निदेशक अजूनही याचिकाकर्ते नाही आहेत, तर कोर्टाच्या झालेल्या आदेशानुसार सर्वांनी याचिकाकर्ता होणं हे अनिवार्य झालेलं आहे. याचिकाकर्त्यांना प्राधान्य द्यायला सांगितलेलं आहे किंवा नियुक्ती द्यायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं कोर्टात जाणे हा सर्वांसाठी उत्तम पर्याय आहे. कुठल्या वकिलाकडे जायचं, कुठल्या कोर्टात जायचं हा सर्वस्वी निर्णय आपला आहे. आपल्या विचारधारेशी बांधील असलेल्या शिक्षकांबद्दल औरंगाबाद कोर्टामध्ये आंबेडकर वकिलांकडे जावं आणि मुंबई कोर्टामध्ये हिंगमेरे मॅडमकडे जावं. या दोन वकिलांच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपल्या संघटनेचे कार्याध्यक्ष घोडके सर यांच्याशी संपर्क साधल्यानंतर तुम्हाला ती माहिती मिळेल. पत्रामधली माहिती समभ्रम निर्माण करणारी आहे. त्यांनी याचिकाकर्त्यांना घ्यायलाही सांगितलेलं आहे आणि जे याचिका करते नाहीत त्यांनाही घ्यायला सांगितलेलं आहे. पण सध्याच्याला केंद्र सरकारच्या UDISEच्या बजेटनुसार साधारण 5252 पदं भरणं अनिवार्य आहे किंवा तेवढ्याच पदांचा केंद्र शासनाकडनं 7,000 प्रमाणे निधी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळं त्या पदांपेक्षा जास्त पदं महाराष्ट्रामध्ये भरली जाणार नाहीत. त्याच्यामध्ये सर्वांना पडलेला प्रश्न किंवा मला विचारलेल्या प्रश्नानुसार की सर आमचा पट आहे पण आम्ही याचिका करते नाही, किंवा सर आम्ही याचिका करते पण आमचा पट नाही, हा निर्णय सर्वस्वी कोर्ट, MPSC यांच्यावरती अवलंबून आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जरी आपला पट असला तरी याचिका करता असणं हे कोर्टाच्या आदेशानुसार गरजेचं वाटत आहे. त्याचबरोबर पट नाही पण याचिका करता आहे तर कदाचित RT ॲक्टच्या नियमावलीनुसार RT ॲक्टनुसार 100 पट असणंही गरजेचं आहे. कदाचित कोर्टाच्या आत्ताच्या आदेशानुसार 100 पट नसणाऱ्या शिक्षकांच्या नियुक्त्या होऊ शकतात, पण पुढच्या वर्षी जर का काही शिक्षकांच्या शाळेचा पट उडला तर ते परत एकदा घरी बसणार आहे. त्याच्यामुळं 100 पटाची अट ही कंपल्सरी असल्यासारखी आहे. भले आता कोर्टात असताना नियुक्त्या मिळू शकतात पट नसतानाही 100 पट असलेल्या शाळांवरती, पण इथून पुढं कायमस्वरूपी पट असणाऱ्या शाळेंनाच नियुक्त्या आणि मानधन मिळलं जाणार आहे, शिक्षकांना मानधन मिळलं जाणार आहे. परवा निघालेलं पत्र हे संभ्रम करणार आहे. पदापेक्षा जास्त याचिका जर का कोर्टामध्ये दाखल झाल्या तरी संभ्रम निर्माण होऊ शकतो, किंवा ज्या शिक्षकांचा पट नाही पण ते 1905 जणांच्या यादीमध्ये आहेत तर त्या शिक्षकांच्या सुद्धा नियुक्त्याला 100 पट असणाऱ्या शाळांचे शिक्षक चॅलेंज करू शकतात. त्याच्यामुळं ही भरती शासनानं परिपूर्ण करायचं नसल्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन्ही स्तरावरती कोणावरतीही अन्याय होऊ नये अशी आपल्या संघटनेची पहिल्यापासून भूमिका राहिलेली आहे. आपली संघटना ही कला, क्रीडा, कार्यानुभव या विषयासाठी प्रयत्न करते, ना की 100 पट असणाऱ्या शिक्षकांसाठी किंवा 100 पट नसणाऱ्या शिक्षकांसाठी. 100 पट असणारे आणि 100 पट नसणारे शिक्षक दोन्हीही व त्यांच्या समस्या संघटनेसाठी प्रामुख्याने महत्त्वाच्या आहेत. ज्या टायमाला महाराष्ट्रामध्ये कुठलीही भरती नव्हती त्या टायमालाही संघटना काम करत होती.
आज पदभरती नव्यानं होत असतानाही संघटना काम करते. त्याच्यामुळं आपली संघटना कुठल्याही व्यक्तीसाठी काम न करता विषयासाठी काम करते. ह्या विषयामध्ये प्रत्येक जण ज्यानं शिक्षण घेतलेलं आहे, ज्याला शिकवण्याचा अधिकार आहे, तो प्रत्येक शिक्षक प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक तालुक्यातला, प्रत्येक विषयाचा कला, क्रीडा, कार्यानुभव या तिन्हीपैकी प्रत्येक विषया शिक्षक शाळेवर गेला पाहिजे, त्याला मानानं मानधन मिळालं पाहिजे. त्या मानधनाला वेतनामध्ये नेण्यासाठी आपली संघटना कायमस्वरूपी कटिबद्ध आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ संपत असताना पुन्हा एकदा विनंती करतो की ही माहिती फक्त आणि फक्त आपल्या विचारधारेशी बांधील असलेल्या शिक्षकांसाठी म्हणून मी आपणापुढं मांडत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.